डॉक्टरला जीवे मारण्याची धमकी देत चार लाख सत्त्याण्णव हजारांची खंडणी. नाशिक शहरातील मखमलाबाद परिसरात एका सहाय्यक डॉक्टरला जीवे मारण्याची आणि हातपाय तोडण्याची धमकी देत तब्बल चार लाख सत्त्याण्णव हजार पाचशे ऐंशी रुपयांची खंडणी उकळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादी हे मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील रहिवासी आणि व्यवसायाने सहाय्यक डॉक्टर आहेत. मखमलाबाद येथील शतायू कारवा बिल्डिंग, माळी मंगल कार्यालय परिसरात आरोपींनी त्यांना वारंवार धमकावून पैशांची मागणी केली. जीवे मारण्याची तसेच हातपाय तोडण्याची भीती दाखवत आरोपींनी दोन तोळे सोन्याचे दागिने, दोन लाख सत्तावीस हजार पाचशे ऐंशी रुपये रोख असा एकूण चार लाख सत्त्याण्णव हजार पाचशे ऐंशी रुपयांचा ऐवज बळजबरीने चोरल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. फिर्यादीने अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मानसी अनामिक वाळके आणि कुंदन सुरेश परदेशी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून अद्याप आरोपींना अटक करण्यात आलेली नाही. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.